हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री Swami Samarth. तर नाही म्हटलं तर आता रात्रीच्या आठ वाजलेत. तर आता मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, का तर एक रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, जे की पाठीमागच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, त्यासाठी म्हटलं चला आज एक रेसिपीसुद्धा शेअर करावी. आणि एक Home made Body Lotion लहान मुलांसाठी मी हो घरीच बनवलेलं आहे, ते सुद्धा कसं बनवलं काय हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि मी चाललेलं हॉलमध्ये खेळायचं आणि इथं माझ्या स्वयंपाकाची तयारी चालू होती. पाणीसुद्धा येईल, पाणीसुद्धा भरायचं आहे. बघूया काय काय होईल ह्या ब्लॉगमध्ये, हे नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करीन.
पिल्लू हम्म आ घर असलं कसलं घर? छान मस्त. हम्म झोपायसाठी बघा बनवलंय ना. हे काय पैसे ठेवले?
तर आता मी इथं चपात्या करायला घेतल्या. तर संध्याकाळचं जास्त करून आम्ही भाकरीच बनवतो, पण काय झालं सकाळी जास्त माझ्याकडून पीठ मळलं गेलं, म्हणून मी सकाळी जेवढ्या पाहिजे तेवढ्याच चपात्या बनवल्या आणि नंतर ते पीठ तसंच फ्रीजमध्ये ठेवलं. तर चला म्हटलं आता तेवढ्या होतील तेवढ्या बनवून घ्यायचं, कारण चपाती बनवले सकाळची की संध्याकाळी कोण खात नाही शिळ राहिलेलं, त्यामुळे म्हटलं पीठच ठेवलं ल बरं पडेल आणि सकाळ संध्याकाळी मग गरम गरम चपाती असे खाता येईल. आणि मला सुद्धा छोल्याची भाजी आणि चपाती खूप आवडते. तर आता सर्व बाकीचं झालेलं आहे, आता फक्त चपाती लाटून घेते आणि पुढची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ती काय मी आज शूट केली नाही, दोन दिवसापूर्वी केली, कारण तुमच्या बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या की आम्हालासुद्धा ती रेसिपी पाहायला आवडेल, म्हणून म्हटलं शूट करावी. आणि आम्हा सर्वांनाच तो सोयाबीनचा भात एवढा आवडला, त्याचा सिक्रेट मसालासुद्धा आहे, ते सुद्धा मी व्हिडिओ पुढे दाखवणारच आहे. त्यानंतर पाणी आलं, पाणी भरून घेतलं. तर वरती टाकीमध्ये पाणी भरतं, पण जे काही खालचे बादल्या बकेट वगैरे आहेत, एक हंडा आहे पाणी तापवण्याचा, ते सुद्धा मी भरून ठेवते, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी राहतं.
तर आता इथं मी Body Lotion बनवायलासाठी घेतलेलं आहे. Body Lotion किंवा मॉइश्चरायझर जी लहान मुलांच्या त्वचेसाठी किंवा आपल्यासाठी सुद्धा खूप छान आहे. बऱ्याच ताईंना हे बनवून कसं बनवायचं वगैरे माहीत असेल, काही ताईंना नसेल माहीत, त्यांनी हे बघा आणि एकदा ट्राय करून बघा, खूप छान आहे. मार्केटमधून Body Lotion वगैरे आणतो, त्यात खूप सारे केमिकल असते, त्यामुळे लहान मुलांच्या स्किनला हानी पोहोचू शकते. तर इथं मी काय घेतलेलं आहे, थोडंसं तूप. तूप हे घरीच बनवलेलं आहे म्हशीच्या दुधाचं, त्यामुळे थोडंसं व्हाईटमध्ये दिसतं आणि गाईच्या दुधाचं कसं पिवळसर दिसतं. तर इथं मी दोन तीन चमचे तूप घेतलेलं, थोडंसं थंड पाणी आणि एक थोडंसं एक दोन थेंब म्हणजे तीन चार थेंब आपल्याला बदामाचं ऑइल टाकायचं आहे, जेणेकरून वाससुद्धा खूप छान येतो, असा जास्त तुपट वास येत नाही. त्यासाठी आपल्याला दोन तीन थेंब तरी बदामाचं तेल टाकायचं आणि बदामाचं तेल आपल्या त्वचेसाठी खूपच छान आहे. त्यासाठी तर चांगली पेस्ट करून घ्यायची, फक्त ते मिक्स करत राहायचं, आपोआप त्याची पेस्ट अशी बनते आणि खरंच खूप छान Body Lotion तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अगदी सोपी पद्धत आहे. हे Body Lotion आपण दहा ते पंधरा दिवस स्टोअर करू शकतो आणि नंतर पुन्हा बनवायचं, कारण बनवायलासुद्धा जास्त वेळ वगैरे लागत नाही, फक्त पाच मिनटं खूप झाले. त्यानंतर अशी एक पेस्ट तयार झाली की त्यामध्ये चार पाच थेंब असे बदामाचे तेल टाकायचं, जेणेकरून वास खूप छान येतो. ते असा तुपाचा कसा तु तुपट वास वगैरे येतो, त्यासाठी हे बदामाचं तेल टाकायचं आणि बघा किती छान अशी क्रीम तयार झालेली आहे. आणि एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये हे भरून ठेवायचं आणि लहान मुलांना शक्यतो हे झोपतानाच लावायचं, जेणेकरून काय होतं दिवसभर त्यांची त्वचा हायड्रेट राहते, कोरडी पडत नाही त्यामुळे. आणि संध्याकाळचं हे लावलं की चांगलं त्वचेमध्ये मुरलं जातं आणि त्वचा दिवसभर अशी. आणि आता थंडीसुद्धा खूप वाढलेली आहे, त्यासाठी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रिझल्ट मला नक्की सांगा. तर बघू शकता अशा छोट्याशा एका डब्बीमध्ये माझ्याकडे होती, त्यामध्ये मी भरून ठेवलेली आहे आणि आता तिलासुद्धा लावून दाखवते तुम्हाला. लगेच असं त्वचेमध्ये ॲब्झॉर्ब होतं, जास्त वेळ लागत नाही आणि खरंच खूप छान आहे. अगदी थोडंसं घेतलं तरी पूर्ण हातावरती पसरलं जातं आणि लागलं जातं. तर आता इथं मी अन्वीलासुद्धा लावून घेते. तर आता काय होते, थंडीत लहान मुलं स्वेटर वगैरे घालायला नको म्हणतात घरात असलं किंवा बाहेर गेलं तरी, त्यामुळे लहान मुलांचे हात लगेच कोरडे पडतात, उलतेत आणि लगेच पांढरे असे पडतात. त्यासाठी Body Lotion किंवा मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस लावलं की रात्रभर ते त्वचेमध्ये मुरलं जातं. आणि पूर्वीचे लोक बघा, त्यांच्याकडे काय Body Lotion मॉइश्चरायझर नसायचं, तर असंच तुपाचा वापर करून ते हातापायांना तोंडाला लावायचे. तर इथं बघू शकताय किती मी थोडंसं घेतलेलं आहे, पण पूर्ण हातावरती व्यवस्थित असं ॲब्झॉर्ब होतंय आणि जास्त घेण्याची सुद्धा गरज नाही. हे जे आता मी बनवले ते नाही म्हटलं दहा पंधरा दिवस आरामशीर जाईल अन्वीसाठी. आणि होट वगैरे लहान मुलांचे लगेच उलते, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. जणे जेणेकरून काय होतं, हे आपण घरी बनवलेलं असतं, तोंडात वगैरे गेलं तरी त्याच्या काही होणार नाही. आणि जे आपण वॅसलीन वगैरे लावतो ते खूप साऱ्या केमिकलने बनलेलं असतं, त्यामुळे लहान मुलांना त्रास होतो त्याचा. तर चला, कशी वाटली Home made <laughs> जे Body Lotion बनवलं ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथं मी तुम्हाला सोयाबीन भाताची रेसिपी शेअर करणार आहे. आणि मी ह्या भाताला काय म्हणते माहिती आहे का, बिर्याणी, कारण खरंच तशी टेस्ट येते. आणि एक सिक्रेट मसालासुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा तुमच्या इथं किराणा दुकानामध्ये भेटला तर खूपच चांगलं, कारण मला आता हा मसाला मी आता ही दुसरी वार आहे ब-, टाकायचा आणि खरंच खूप छान भात होतोय. पहिल्यांदा मी टाकला तो गुरुवारी, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी शेअरच केला, पण तेव्हा काही रेसिपी वगैरे शेअर केली नव्हती, त्यामुळे बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की रेसिपी शेअर कर. तर बघू शकताय मी काय काय घेतलेलं आहे. अगोदरच भात शिजवून घेतलाय, तुम्ही डायरेक्ट भात शिजवला तरी चालेल, पण भाज्या जास्त शिजल्या जातात त्यामुळे. तर इथं वाटाणा, गाजर, सोयाबीन भिजवून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर आणि खडा मसाला असं घेतलेला आहे. जास्त काही लागत नाही, फक्त मी इथं टोमॅटो स्किप केलेला आहे. तुम्हाला जर, अ, भातामध्ये टोमॅटो आवडत असेल तर नक्की टाकू शकता. तर त्याच कुकरमध्ये, ज्या कुकरमध्ये मी भात शिजवला तो भात मी साईडला काढून ठेवला आणि त्याच कुकरमध्ये आता फोडणी देत आहे भातासा, अ, भात बनवण्यासाठी. तर इथं मी, अ, अगोदर तेल ओतलेलं आहे, तेलामध्ये खडा मसाला, थोडंसं तमालपत्र वगैरे टाकलं, त्यानंतर, अ, उभा चिरलेला कांदासुद्धा टाकला. कांदा चांगला फ्राय भाजून घ्यायचा तेलामध्ये. तर इथं आता व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला पटपट असं टाकलेलं दिसत असेल. तर अगोदरच कढीपत्ता टाकायचा व फोडणी देताना पहिल्यांदा, पण माझ्याकडून राहून गेला, त्यामुळे मी कांदा टाकल्यानंतर मी कढीपत्ता टाकला. त्यानंतर कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर इथं मी वाटाणासुद्धा टाकून घेतला. जरी तुम्हाला शेंगदाणे वगैरे आवडत असतील तर शेंगदाणे टाका. आणि फक्त मी इथं हळद टाकायची स्किप केलेली आहे, कारण हळद टाकली की अन्वीला वाटतं मसाला भात बनवला आहे, त्यामुळे ती खात नाही. हळद नाही टाकली की तिला वाटतं हे बिर्याणी आहे आणि खूप छान आवडीने खाते ती. तर हळदीचं आणि तिचं काय वाकडं आहे काय माहीत. तर त्यानंतर मग भिजवलेले सोयाबीनसुद्धा टाकायचे, त्यातलं पाणी निथळून घ्यायचं चांगलं आणि नंतर सोयाबीनसुद्धा टाकायचे. सोयाबीन चांगले, अ, भाजून घ्यायचे त्याच्यामध्ये. नंतर, अ, गाजर टाकायचं. गेल्या वेळेस काय गाजर नव्हतं, त्यामुळे तुम्हाला भातामध्ये गाजर दिसलं नसेल, पण ह्या वेळेस होतं म्हणून गाजरसुद्धा टाकलं. त्यानंतर चांगलं फ्राय करून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं, कारण भातामध्ये सुद्धा आपण शिजवताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्या अंदाजेने थोडंसं असं टाकायचं जेणेकरून भाज्या व्यवस्थित अशा शिजल्या जातील. त्यानंतर थोड्या वेळ, अ, कुकरचं झाकण लावून घ्यायचं एक दोन मिनटं आणि त्यानंतर जे आपण भात शिजवून घेतलेला आहे, डायरेक्ट तुम्ही शिजवू शकता, अ, तांदूळ टाकून, पण काय होतं जास्त भाज्या शिजल्या जातात त्यामुळे थोडीशी चव बदलते, म्हणून मी अगोदरच भात शिजवून घेतला, दोन शिट्ट्या काढून घेतला. तर इथं मी मोगरा बासमती, अ, राईस वापरलेला आहे आणि तो खायलासुद्धा छान टेस्ट आहे आणि मोकळा सुटसुटीत असा होतो. तर आता ते जी भात शिजवून घेतलेला होता तो सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकते आणि चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. त्यानंतर मग कोथिंबीरसुद्धा टाकली आणि आता वेळ आली आपली सिक्रेट मसाला टाकायची. तर तुम्हाला दाखवते मी मसाला कोणता वापरते.
आणि खरंच हा मसाला एक नंबर आहे. जसं लग्नातल्या भाताला चव असते ना तसंच तशी चव येते. आणि मी पहिल्यांदा वापरलं त्यामुळे मी परत तोच मसाला दोन चार पुड्या घेऊन आल्या, म्हटलं परत संपला तर. आणि खरंच खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की एकदा वापरून बघा. तुम्ही प्रत्येक वेळेस तोच मसाला टाकणार आणि दुसऱ्या काही मसाला टाकण्याची अजिबात गरज नाही. आणि हा मसाला बऱ्याच ताईंना माहीत असेल किंवा बऱ्याच ताईंना नसेल माहीत, त्यासाठी मी सांगते. आणि खरंच खूप छान होतं. तुम्ही आता मसाला पुडीसुद्धा बघितली आहे, पल्लवी जसं मसाला भाताचं म्हणजे त्या पुडीवरती नाव आहे, तुम्ही किराणा दुकानमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर इथं बघू शकताय छान असा भात रेडी झालेला आहे. तर आता थोड्या वेळ झाकण ठेवून घ्यायचं वरच्या वरती आणि नंतर मग भात वाढायला घ्यायचा. तर बघू शकताय किती छान असा सुटसुटीत असा भात झालेला आहे आणि टेस्ट तर एक नंबर झाले. तुम्ही एकदाच फक्त बनवून बघा, तर परत मला कमेंट करून सांगचाल खरंच खूप छान भात होतोय. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.